से मीडिया के ज़रिए से अगर इनकी आंखें खुल जाती हो, हमारी जो हमारे बच्चों की जान, हमारे वालिद की जो जान गई है और जितने भी लोग गए हैं वो वापस तो आ नहीं सकती है। लेकिन अगर इन्होंने पहले से तकेदारी की होती, पहले से इन चीज़ों का जो बताया गया, अगर पहले से उन्होंने इंतज़ाम किया होता, और हमारे जो घर के लोग वहाँ पे मौजूद थे उन्होंने बताया कि वहाँ पे जा सकते थे, लेकिन फिर भी जो है ना अग्निशमन वालों ने वहाँ पे उनको जाने नहीं दिया, उनको रोका गया बाकायदा। उनको मालूम था कि रास्ता यहाँ पे है जाने का, फिर भी उनको रोका गया और उनको अंदर जाने नहीं दिया। और पाँच सात आठ कल आठ घंटे तक वो लोग अंदर दम घुट करके, मेरे बच्चे का साढ़े चार बजे आखिर में फोन आया मेरे बच्चे का कि मैं आखिरी कॉल कर रहा हूँ, उसके बाद मैं वापस कॉल नहीं करूँ। उसका आखिरी कॉल मुझको, अभी ये तो वापस तो नहीं आएंगे, मेरे मेरे जिगर के टुकड़े सारे चले गए। अब आगे कितने लोगों की ये जान लेंगे लोग, कितने लोगों की। ये सिर्फ हमारा मसला नहीं है, सारी इंसानियत का। जितने भी लोग, इतने बड़ा एम I D C का एरिया है, इतना बड़ा एम I D C का एरिया है, हजारों और लाखों की तादाद में लोग काम कर रहे हैं, लोग वहां पे रहते हैं, लेकिन इनके पास कोई सहूलत नहीं, कोई काम की सहूलत नहीं, कोई काम की आवड़त नहीं उसके अंदर। इतनी लोगों की जाने जाने के बावजूद, इतना लाखों और करोड़ों का नुकसान होने के बावजूद भी इनकी आंखें नहीं खुल रही है। जैसे भाई ने बताया कि अपनी एसी में उनको बगैर एसी के रात को रखा जाए, क्या पता चले कि गर्मी क्या चीज होती है, तो उनको पता चलेगा कि इन लोगों की कैसी जान निकली होंगी, ये कैसे इन लोगों की दम घुट के जान निकली होगी। बस आप लोगों से निवेदन है, सरकार से भी निवेदन है, इसकी जो है ना पूरी कोशिश की जावे कि आगे ऐसी घटना न बने। और जो इसके अंदर जितने भी जो है जिन्होंने इस मामले के अंदर जो है ना न यानी न, वो कोताही की है, उनकी उसकी पकड़ की जावे उन लोगों की।
प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. परवा जे अक्कलकोट रोड येथे अग्नि तांडव झालं, त्याच्यामध्ये एक वर्षाचा लहान मुलगा आणि सात लोक मयत पावले. मनसूर फॅमिली असेल आणि बागवान फॅमिली असेल, ही पूर्ण फॅमिली, सर्व जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत, सर्व पक्षाचे, सर्व संघटनेचे लोक आज प्रहार सॉरी आज इथे येऊन आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. आयुक्तांना सांगण्यात आलं की बाबा तुमची जी टीम आहे महापालिकेची, फायर ब्रिगेडची टीम, त्या त्यांनी या लोकांचा नाहक बळी घेतला. जर फायर ब्रिगेडचे लोक लवकर जर आले असते तर हे साठीच्या आठी लोक हे व्यवस्थित सही सलामत इथं राहिलेले असते. एक वर्षाच्या बाळाचा जो मला सांगा, त्यांनी अजून जग पाहिलं नव्हतं, त्याचा काय दोष? आणि हे काय म्हणतात आता फायर ऑडिट करणार, हे करणार, ते करणार. हरामखोर लोकांना हे माहिती नव्हतं की फायर ऑडिट यापूर्वी सुद्धा इथं असे घटना घडले होते, ऍक्सिडेंट घडले होते, आगी लागले होते, त्यावेळेस तुम्ही फायर ऑडिट केलं नाही. आता तुम्ही म्हणता आठ लोकांचा जीव घेऊन फायर ऑडिट करता, तुम्हाला थोडी तरी लाज लज्जा शरम वाटायला पाहिजे.
तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्व संघटना असतील, त्यांची फॅमिली असेल, बागवान फॅमिली मंसुरी, आज निवेदन मंसुरी फॅमिलीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. आठ ते दहा दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला आहे. आदरणीय बच्चू भाऊंना ही गोष्ट सांगण्यात आलेली आहे. पंधरा दिवसानंतर बच्चू भाऊंच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन करून हे महानगरपालिकेला टार्गेट केलं जाईल. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट चालू. हो, तर ज्या ज्यावेळेस घटना घडली, रविवारी ज्यावेळेस घटना घडली त्या दिवशी जे आहे अ, सोलापूर महापालिका आयुक्त, कलेक्टर त्या घटनास्थळी आलेच नाही. रविवारचा रविवार असल्यामुळे सुट्टीवर गेलेले का?
रविवार असल्यामुळं, हे बघा, रविवार असल्यामुळं आपण त्यांच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये सुट्टीमध्ये आपण काही बोलू शकत नाही. खरं तर ही फार महाराष्ट्र राज्यातली फार मोठं म्हणजे अग्नितांडव झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पाच लाख दिले, प्रधानमंत्र्यांनी दोन लाख चार लाख रुपये दिले, म्हणजे विषय संपत नाही. आठ लोक मेलेत, आठ लोक. खरं तर ह्यांनी या खुर्चीवर बसायला नाही पाहिजे, राजीनामा द्यायला पाहिजे यांनी की माझ्याकडनं चूक झाली, ह्याचं मी हे स्वीकारतो आणि मी राजीनामा देतो म्हणून. हे असं काही नाही, निर्लज्ज लोक आहेत. अक्षरशः म्हणतात मी कमिटी नेमतो आणि हे नेमतो. आठ लोक मेलेत हो, आठ लोक, चेष्टा नाहीये.
कोट्यवधीची हानी झाली, कोट्यवधीची हानी झाली.
हा, त्या त्यासाठी म्हटलेलं आहे की फायर ब्रिगेड ऑफिसरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे आणि झालाच पाहिजे. नाहीतर आठ ते दहा दिवसानंतर प्रहार स्टाईलने यांना काय करतो तुम्ही पाहिलं, तुम्ही समोर आहेतच ना.
ओके.